संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह आणि राजर्षी छत्रपती शाहू खासबाग मैदानाच्या संवर्धनाचं काम प्रगतीपथावर आहे. महापालिका अधिकाऱ्यांसमवेत आमदार अमल महाडिकांनी या दोन्ही ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. यावेळी उपस्थित ठेकेदारांना वेळेत काम पूर्ण करण्याचे निर्देश आमदार अमल महाडिक यांनी दिलेत. यावेळी बोलताना आमदार अमल महाडिक म्हणाले, संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह हा कोल्हापूरकरांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यामुळे दिरंगाई खपवून घेतली जाणार नाही, अशी सक्त ताकीद यावेळी ठेकेदारांना दिली. खासबाग मैदानामध्ये सरावासाठी सुविधा उपलब्ध करण्याची मागणी पैलवानांनी केली आहे. या मागणी संदर्भात प्रशासकीय स्तरावर निर्णय घेऊन लवकरात लवकर मार्ग काढावा, अशा सूचना महापालिका अधिकाऱ्यांना दिल्या. या दोन्ही वास्तूच्या संवर्धनामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही याची काळजी घेण्याचेही निर्देश यावेळी देण्यात आले. या प्रसंगी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, माजी नगरसेवक अजित ठाणेकर, राजसिंह शेळके, विजयसिंह खाडे पाटील, पैलवान बाबाराजे महाडिक, विकी महाडिक, माऊली जमदाडे, रंगकर्मी मिलिंद अष्टेकर यांच्यासह महानगरपालिकेचे अन्य अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.